नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide मध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज MPSC म्हणजेच राज्य सेवा 2019 ची परीक्षा झाली संयुक्त पूर्व गट ब साठी. त्यातील मला काही प्रश्न मिळालेले आहेत, त्याची स्पष्टीकरण मी देत आहे. चला पहा मित्रांनो, पहिला प्रश्न असा आहे, अजय आणि विकास यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 3:11 आहे. विकास हा मीनाच्या वयापेक्षा 12 वर्ष लहान आहे. मीनाचे वय 7 वर्षांनी 85 वर्ष असेल. जर अजयच्या वडिलांचे वय 25 वर्ष अजयपेक्षा जास्त आहे तर अजयच्या वडिलांचे आजचे वय किती? आपल्याला अजयचे वय विचारलेले आहे म्हणून अगोदर अजयचे वय बरोबर x मानू, विकास x मानू आणि आपल्याला त्याचे गुणोत्तर 3x दिलेला आहे म्हणून 3x येईल. विकासचे वय 11x, मीनाचे वय विकासच्या वयापेक्षा 12 वर्ष मोठे आणि 7 वर्षांनंतर 11x अधिक 12 अधिक 7 आणि म्हणून ते दिलेलं आहे 11x अधिक 12 आणि 7 19 झाले, बरोबर 85 वर्ष होणार आहे 7 वर्षानंतर. आणि जर आपण हे सोडवलं तर पहा 11x x बरोबर 85 वजा 19 भागिले 11 म्हणून x बरोबर आपल्याला मिळतात 66, 85 वजा 19 66, 66 भागिले 11 म्हणजे 6 मिळतात. म्हणून आपल्याला अजयचे वय बरोबर 3x बरोबर बरोबर 3 गुणिले 6 म्हणजे 18 मिळतं आणि वडिलांचे वय बरोबर त्याच्यापेक्षा 25 वर्ष मोठे आहे म्हणून 18 अधिक 25 केले तर ते मिळतात आपल्याला 43 वर्षे. म्हणून आजचे वय वडिलांचे वय.
43 वर्षे येईल. आणि तो पर्याय क्रमांक दिलाय आपल्याला पर्याय क्रमांक 2, म्हणून उत्तर येईल पर्याय 2 बरोबर याप्रमाणे. चला तर मित्रांनो, पुढील प्रश्न लगेचच पहा. पुढील प्रश्न, एक कामगार त्याच्या घरापासून कारखान्यात पोहोचण्यासाठी ताशी 5 किमी गतीने चालला तर तो 3 मिनिटे उशिरा पोहोचतो. जर तो ताशी 6 किमी वेगाने चालला तर तो 7 मिनिटं लवकर पोहोचतो. तर त्याचे घर आणि कारखाना यातील अंतर किती किलोमीटर मध्ये म्हणजे किती किलोमीटर आहे हे निवडा. म्हणजे आपल्याला किलोमीटरमध्ये काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला एकूण म्हणजे घर ते कारखाना बरोबर x kilometre मानू. तो 5 किमी गतीने गेलेला आहे म्हणून 5 किमी वेगाने लागणारा वेळ हा आपल्याला मिळेल x भागिले 5 तास. आणि नंतर तो 6 किमी वेगाने गेलेला आहे आणि 6 किमी वेगाने लागणारा वेळ बरोबर x छेद 6 तास. वेळेतील फरक आहे. पहा मित्रांनो, तो अगोदर 3 मिनिटं उशिरा पोचतो, 3 मिनिट अधिक म्हणजे 3 मिनिट उशिरा आणि 7 मिनिट लवकर, म्हणजे एकूण तो 10 मिनिटं, एकूण हे 10 मिनिट झाले वेळेतील फरक. म्हणून आपल्याला x छेद 5 वजा 1 छेद 6 बरोबर 10 मिनिटं भागिले 60, कारण आपल्याला ते तासामध्ये लिहायचं आहे, म्हणजेच 10 छेद 60 हे झाले तास, मिनिटांचे आपण तासामध्ये केले. आणि हे समीकरण जर सोडवलं तर 6x वजा 5x भागिले 30 बरोबर 10 छेद 60, x बरोबर 10 गुणिले 30 भागिले 60 बरोबर आपल्याला मिळतात 5 किमी. म्हणजेच तो पर्याय दिलेला आहे आपल्याला पर्याय क्रमांक 2, म्हणून आपल्याला आपलं उत्तर येईल पर्याय 2 बरोबर याप्रमाणे. चला तर पुढील प्रश्न लगेच. प्रश्न पहा, आकृतीत कोपऱ्यातील आयताचे मापन 4/8 आहे तर वर्तुळाची सेमीमध्ये त्रिज्या दर्शवणारा पर्याय निवडा. ही आपल्याला आकृती दिलेली आहे आणि या आयताचं आपल्याला मापन दिलेलं आहे ते आहे 4/6 आणि आपल्याला या वर्तुळाची आपल्याला काय काढायची आहे, त्रिज्या काढायची आहे. म्हणून यासाठी एक सूत्र आहे, त्रिज्या म्हणजेच r वजा 4, 4/6 दिले तर त्याचा वर्ग अधिक आर वजा 8चा वर्ग बरोबर आर म्हणजे आरचा वर्ग. आणि हे सोडवलं तर आपण जर पूर्ण कंस सोडवून घेतला तर आरचा वर्ग वजा 8r अधिक 16 अधिक इथे या कंसाचा वर्ग येईल आरचा वर्ग वजा 8 दुणे 16 आर अधिक 8 8 64 बरोबर आरचा वर्ग. म्हणजेच आपल्याला इथे उत्तर मिळतं, हिच्यातला हा एक आर गेला आणि हा एक आर गेला तर उत्तर मिळतं आरचा वर्ग म्हणजे हा फक्त आर शिल्लक राहिला, वजा 8 आर आणि वजा 16 आर बरोबर 24 आर अधिक 16 आणि 64 80 आर 80 बरोबर 0. आणि हे समीकरण जर आपण सोडवलं तर आपल्याला मिळतं आरचा वर्ग वजा 20 आर वजा 4 आर अधिक 80 बरोबर 0. आणि हे जर समीकरण आपण कंसातून बाहेर म्हणजे याच्यातून कॉमन आर बाहेर काढला तर आर वजा 20 वजा 4 इथून आर वजा 20 बरोबर 0, म्हणून आर वजा 4 इंटू आर वजा 20 बरोबर 0, म्हणून आर बरोबर 4 आणि आर बरोबर 20. म्हणून वर्तुळाची त्रिज्या आपल्याला आर ची किंमत 4 किंवा 20 आली, पर्यायामध्ये आपल्याला 20 दिलेली आहे म्हणून पर्याय क्रमांक 1 म्हणजे इथे 20 सेमी येईल आणि आपलं उत्तर येईल पर्याय 1 बरोबर. याप्रमाणे आपल्याला हे उत्तर मिळतं. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न पहा, राम आणि श्याम दोघेही ए बिंदूपासून एकमेकांच्या विरुद्ध दिशेने चालत आहेत. ए बिंदूपासून राम 3 मीटर व श्याम 4 मीटर चालले. त्यानंतर राम डावीकडे वळून 4 मीटर चालला आणि श्याम सुद्धा डावीकडे वळून 5 मीटर चालला. आता त्यांच्यामधील अंतर किती? हा ए बिंदू आहे, हा इकडे राम या बाजूला चाललेला आहे तर त्याच्या विरुद्ध बाजूला श्याम चाललेला आहे. राम 3 किलोमीटर चाललेला आहे तर श्याम 4 किलोमीटर चाललाय. डावीकडे वळून तो 4 किलोमीटर गेलेला आहे आणि श्याम 5 किलोमीटर चाललेला आहे. तर या दोघांमधलं अंतर केलं तर आपल्याला पायथागोरसनुसार समजा मी इथे ए, बी आणि सी अंतर दिलं तर आपल्याला BC काढायचा आहे. BC चा वर्ग बरोबर लेंथ AB चा वर्ग अधिक लेंथ AC चा वर्ग. आता हे 3 अधिक 4 म्हणजेच AC आपल्याला 7 मिळाला, AC 7चा वर्ग आणि AB म्हणजे हा 5 किलोमीटर आणि इतकी 4 किलोमीटर, 5 आणि 4 9 किलोमीटर, म्हणजे इथे आपल्याला 9चा वर्ग करावा लागेल. 9चा वर्ग 81 अधिक 49 यांची बेरीज जर केली तर ती 130 येते. म्हणून लेंथ BC बरोबर वर्गमुळात 130. आता आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे मीटर, हे आले मीटर, परंतु आपल्याला 130 वर्गमुळात 130 हा पर्याय कुठेही दिलेला नाहीये, पण आपल्याला यातून आता शोधायचं 130चा आपल्याला हे पूर्ण वर्ग नसल्यामुळे आपल्याला म्हणजे त्याची वर्गसंख्या काढता येणार नाही. त्यासाठी एक हे करायचं आहे की हे 130 ही संख्या कुणाच्या मध्ये येते तर 11चा वर्ग आणि 12चा वर्ग, 11चा वर्ग 121 आणि 12चा वर्ग मिळतो आपल्याला 144, यांच्यामध्ये ही 130 संख्या येते. म्हणून आपल्याला 11च्या पुढे म्हणजेच 11.40 मीटर हे उत्तर आपल्याला फायनल करावं लागेल आणि तो पर्याय क्रमांक दिलेला आहे आपल्याला 4, म्हणून पर्याय 4 बरोबर. याप्रमाणे आपल्याला उत्तर काढता येईल. पुढील प्रश्न लगेचच. पुढील प्रश्न पहा. तळ्यात एक स्तंभ आहे, निम्मा स्तंभ तळ्यातील चिखलात रुतलेला आहे, त्याच्यावर 1/3 भाग पाण्यात बुडलेला आहे आणि 7 एकक लांबी असलेला भाग पाण्याच्या बाहेर आहे. तर स्तंभाची एकूण उंची दर्शवणारा पर्याय निवडा. पहा मित्रांनो, हा आपल्याला स्तंभ दिलेला आहे, त्याच्यातला अर्धा भाग हा इथून इतका भाग चिखलाखाली आहे, नंतर 1/3 पाण्याच्या वरती भाग दिलेला आहे आणि उरलेला भाग जो दिलाय तो 7 एकक दिलेला आहे. आता आपल्याला निम्मा भाग म्हणजेच 1/2 म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल पाणी अधिक चिखल मिळून एकूण भाग होतो. पाण्याचा भाग 1/3 अधिक चिखलाचा भाग 1/2 म्हणजेच 2 अधिक 3 भागिले 6 म्हणजेच 5/3 भाग हा एकूण पाणी आणि चिखलामध्ये गेलेला आहे. तर उरलेला भाग बरोबर 1/6 आणि 1/6 हा 7 एकक इतका दिलेला आहे, म्हणून आपल्याला म्हणता येईल की 1/6 ला 7 एकक, तर संपूर्ण स्तंभाला म्हणजेच एकाला किती, म्हणजे 7 गुणिले 1 भागिले 1/6 म्हणजेच 7 गुणिले 6 बरोबर आपल्याला 42 एकक हे उत्तर मिळतं. आणि तो पर्याय दिलेला आहे पर्याय क्रमांक 1, म्हणून आपलं उत्तर येईल पर्याय 1 बरोबर. याप्रमाणे आपल्याला हे उत्तर मिळेल. पुढील उदाहरण लगेचच. पुढील प्रश्न पहा मित्रांनो, P Q R S T U V आणि W हे घड्याळामध्ये तोंड करून वर्तुळाकार बसलेले आहेत. खालील विधाने लक्षात घेऊन प्रश्नाचे उत्तर निवडा. पहिलं उदाहरण आपल्याला म्हणजेच आपल्याला विधान दिलेलं आहे, पी हा टीच्या उजवी पासून दुसरा आहे, तसेच आर व व्ही च्या सलग शेजारी आहे. म्हणजेच आपल्याला याप्रमाणे आकृती काढली. आता आपल्याला दिलाय पी हा टीच्या उजवीकडे आहे, म्हणजेच आपल्याला इथे जर आपण इथे जर टी घेतला तर टीच्या उजव्या बाजूला म्हणजेच या बाजूला दोन घरं सोडून इथे पी येईल आणि दुसरा आहे, तसेच आर व व्ही च्या सलग शेजारी आहे, म्हणजेच इथे आपल्याला आर घ्यावा लागेल, इकडून आरच्या सलग आणि व्हीच्या सलग शेजारी आहे. त्यानंतर दुसरा आहे एस हा पीच्या शेजारी नाही, म्हणजे आपल्याला इथे असा पण व्ही आणि आर शेजारी मिळालेला आहे, म्हणून आपण इकडे टीच्या शेजारी एस घेतला. त्यानंतर व्ही हा यूच्या शेजारी आहे, व्ही हा यूच्या शेजारी आहे म्हणून आपण इथे यू घेणार त्याच्या शेजारी. आता राहिला क्यू आणि डब्ल्यू, त्याच्यासाठी आपल्याला विधान दिलाय क्यू हा एस आणि डब्ल्यूच्या मध्ये नाही, एस आणि डब्ल्यू यांच्यामध्ये नाही, म्हणजेच आपल्याला एसच्या इकडे डब्ल्यू घ्यावा लागेल आणि मग इकडे क्यू घ्यावा लागेल, म्हणजेच तो एस आणि क्यूच्या मध्ये येणार नाही. आणि पुढचा पर्याय दिला डब्ल्यू हा यू आणि एसच्या मध्ये नाही, एस आणि यूच्या मध्ये नाही, म्हणून आपल्याला याप्रमाणे त्याची मांडणी करता येईल. आता आपल्याला प्रश्न दिलाय खालीलपैकी कोणते दोन शेजारी नाहीत. आता पहा इथे यू आणि डब्ल्यू, यू आणि व्ही दिलेला आहे, म्हणजेच आपल्याला हे दोन दिले आहे, हे शेजारी आहे म्हणजे हा पर्याय येणार नाही. आरपी हे शेजारी आहेत म्हणजे हा पर्याय येणार नाही, म्हणजे हा येणार नाही, हा येणार नाही. एस डब्ल्यू हा सुद्धा शेजारी आहे म्हणजे हा पण पर्याय येणार नाही. उरला आर व्ही आणि आर आणि व्ही हे एकमेकाच्या शेजारी नाहीत, म्हणून हा पर्याय आपल्याला काय येईल, बरोबर येईल, म्हणून आपला पर्याय येईल पर्याय 4 बरोबर. याप्रमाणे काढता येईल, पण याला खूप वेळ लागतो. मित्रांनो, आपल्याला इथे सुरुवातीलाच दिलेला आहे पी हा आर व व्हीच्या सलग शेजारी आहे. आर आणि व्हीच्या शेजारी आहे म्हणजेच याच्या मधोमध इकडे आर आणि व्हीच्या मध्ये येणार, म्हणजेच आपला पर्याय डायरेक्ट आपल्याला चूज करता येतो, निवडता येतो, तो चौथा पर्याय. याप्रमाणे आपण प्रश्न बघितले. पुढील प्रश्न लगेच. मित्रांनो, आजच्या राज्यसेवा परीक्षेचे जे प्रश्न मला 6 प्रश्न मिळाले होते त्याचे आपण स्पष्टीकरण बघितले आहेत. तुम्हाला जर माझे स्पष्टीकरण आवडले असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्याचा लाभ होईल. त्याचप्रमाणे कमेंट करायला विसरू नका.